काल दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक सापुतारा रस्त्यालगत असलेले श्रीहरी स्टाईल्स दुकानालगत असलेल्या मोकळ्या पटांगणात एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आलाय. वय अंदाजे बावीस ते पंचवीस वर्ष असल्याची माहिती मिळते. त्या क्षणी वणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी जागेवर जाऊन पाहणी केली आहे आणि आजूबाजूच्या जमलेल्या व्यक्तींना विचारणा केली असता ही व्यक्ती कोणाच्या ओळखीची आहे का याचा तपास केलाय, पण त्यावेळेस कोणीही त्या व्यक्तीला ओळखलं नाहीये. त्यानंतर त्यांनी पंचनामा केलाय. ती व्यक्ती कोणाच्या ओळखीची असेल तर तात्काळ वणी पोलीस स्टेशनला संपर्क साधावा असं आवाहन वणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी केलंय. या घटनेचा पुढील तपास वणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील आणि ठाणे अंमलदार मुज्जूदादा देशमुख आणि त्यांचे सहकारी करताय.